श्री संत ज्ञानेश्वर महाराज मंदिरात मुक्ताबाई अंतर्धान दिन साजरा. आळंदी, अर्जुन मेंदरकर. श्री ज्ञानेश्वर महाराजांना उपदेश करणारी आदिशक्ती मुक्ताबाई यांच्या अंतर्धान दिनानिमित्त श्री संत ज्ञानेश्वर महाराज मंदिरातील विना मंडपात हबप माऊली महाराज करंदीकर यांनी कीर्तन सेवा हरिनाम गजरात रुजू केली. आळंदी सर्व संतांच्या पुण्यतिथी सर्व समाजाने एकत्र साजरी करण्याचे अनुषंगाने श्री ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटी, वारकरी सेवा संघ तसेच श्री रामकृष्ण वारकरी शिक्षण संस्था आळंदी यांच्या वतीने संयुक्त उपक्रम राबवण्यात आला. सर्व संतांच्या पुण्यतिथी श्री संत ज्ञानेश्वर महाराज मंदिरात हरिनाम गजरात विविध उपक्रम कार्यक्रमांनी उपक्रम राबवण्यात आला. गेल्या दहा वर्षापूर्वी ज्ञानेश्वर महाराज मंदिरात वारकरी सेवा संघाच्या संकल्पनेतून ज्ञानेश्वर महाराज मंदिरात सर्व संतांच्या पुण्यतिथी साजरा करण्याचा संकल्प राजाभाऊ रंधवे चोपदार यांनी व्यक्त करत कार्य सुरू केले. त्याप्रमाणे गेले दहा वर्षापासून सर्व संतांच्या पुण्यतिथी हरिनाम गजरात साजरे करण्यात येतात. याही पुढे सर्व दिंडी चालक मालक यांच्या सहकार्याने प्रत्येक गावामध्ये सर्व संतांच्या पुण्यतिथी या सर्व समाजाने साजरा करण्यात यावे, त्याची प्रेरणा तरुण पिढी घेतल्याशिवाय राहणार नाही. याच अनुषंगाने ज्ञानेश्वर महाराज मंदिरामध्ये मुक्ताई अंतर्धानानिमित्त मुक्ताईच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. ह ब प माऊली महाराज करंदीकर यांच्या कीर्तन यांचे कीर्तन झाले. त्यानंतर पुष्पवृष्टी हरिनाम गजरात झाली. श्री संत ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटीतर्फे कीर्तनकारांना शाल श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आले. कार्यक्रमात श्री रामकृष्ण वारकरी शिक्षण संस्था आळंदी देवाची याचे गुरुजन, साधक, विद्यार्थी, राजाभाऊ चोपदार, संस्थेचे अध्यक्ष मोहन महाराज शिंदे, भाविक नागरिक, आळंदी ग्रामस्थ उपस्थित होते. भाविक भक्तांना श्री रामकृष्ण वारकरी शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष विलास तात्या बालवडकर यांच्या वतीने महाप्रसाद वाटप करण्यात आला. महाप्रसाद सर्व नियोजन विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या विश्वस्त माधवी निगडे यांनी केले.